जगद्गुरु संत तुकोबारायाचा खूनच झालेला होता बरं का. आणि ही गोष्ट मी सांगतोय म्हणून नव्हे, तर पुराव्यासह सिद्ध करून देणारी व्यक्ती आहे मी. फक्त खून हा शब्द कोणत्या अर्थाने तुम्ही घेताय, तो खून हा शब्द हिंदीमध्ये वापरलेला शब्द आहे. आलं का लक्षात? खून या शब्दाचा मराठी अर्थ माहीत आहे का तुम्हाला? तुम्ही जर लिहित असाल की संत तुकोबारायांचा किंवा तुकाराम महाराजांचा खूनच झाला, हे मराठीमध्ये जर लिहित असाल तर हे अगदी वाक्य बरोबर आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही दुई तोंडाने कसं बोलताय हो, हां, पाठीमागं तुमच्या व्हिडिओमध्ये संत तुकाराम महाराज नव्हतेच, मग त्यांची ते वैकुंठाला गेले कसे आणि त्यांचा खून झालाच कसा? बरोबर आहे, खून झालाच कसा? आणखीन मधल्या प्रश्नावरती भयंकर चर्चा आहे, ती टप्प्याटप्प्याने मी पुढं सांगतोय. मला ज्या पद्धतीनं भगवंत बुद्धी देतील, माझे गुरु सद्गुरू हरिहर बाबा किंवा भाऊसाहेब देहूकर त्यांचीच अवलाद आहे म्हणून मी सांगितलं, ध्यानात आलं का? हरिहर नंदन बाबा ज्या पद्धतीने, किंवा मी ज्यांच्याकडं आयुष्यात पंधरा वर्षाचं सानिध्य, धोंडा महाराज माझे गुरुवर्य धोंडा महाराज देगलूरकर यांच्याकडून जे काय आत्मसात केले, येते का लक्षात तुमच्या? तो शब्द खून हा, कारण हायब्रीड तयार झाले आता सगळं महाराष्ट्रामध्ये. शुद्ध मराठी बोलणारी व्यक्ती एक सुद्धा नाहीये. काय म्हटलं मी? महाराष्ट्रामध्ये शुद्ध मराठी बोलणारी व्यक्ती एक सुद्धा नाहीये, एक सुद्धा म्हणतोय मी, तर बाकीचं द्या सोडून. तुम्ही म्हणाल तुम्ही बोलताय ते काय, मी मराठी नाही बोलत, लक्षात ठेवा. ही सगळी भेसळ भाषा बोलतोय. त्या समथिंग इंग्लिश वर्ड आहे, समथिंग हिंदी वर्ड आहे, समथिंग ग्रीक वर्ड आहे, समथिंग लॅटिन वर्ड आहे, समथिंग प्राकृत आहे वर्ड, सम समथिंग संस्कृत वर्ड आहे. सर्व प्रकारचे वर्ड शब्द मिक्स करून, कारण सर्वाची उत्पत्ती ज्या भाषेतून झाली त्या भाषेला मराठी भाषा म्हणतात. आलं का लक्षात तुमच्या? इंग्लिश बोल बोलणं फार सोपं आहे, मराठी शुद्ध मराठी बोलणं फार फार कठीण आहे. असं जर तुम्हाला वाटत असेल की आपण शुद्ध मराठीतून कीर्तन करतो तर हा तुमचा शुद्ध बावळटपणा आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली पूर्ण मराठी बोलत होते आणि त्यांची मराठी भाषा, त्यांनी लिहिलेल्या अभंगातली मराठी भाषा सध्या पी एच डी केलेल्या माणसाला त्याचा अर्थ कळत नाही. हे आपल्या महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं दुर्दैव आहे. ध्यानात आलं का तुमच्या? महाराष्ट्राचा, माझ्या मराठीचा बोल कौतुके अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे म्हटले, शब्द नाही. अभ्यास करा, वाचा. उग कमेंट्समध्ये कमेंट्स तर व्यवस्थित करता येतात का तुम्हाला? मराठी बोलताय कमेंट्स आणि इंग्लिशमध्ये अक्षर लिहिताय का? हरामखोरांनो, इंग्रजाची अवलाद आहे का काय? मराठी तर व्यवस्थित लिहायला शिका ना. हां, बोलतोय मराठी, अक्षर लिहितोय इंग्रजी. कमेंट्स करताना तर कळतं का रे कशी कमेंट्स करावी? हां, जाऊ द्या, मी असल्या फालतू लोकांच्या नादाला लागत बसत नाही. तुम्ही कमेंट्स काही बी करा, प्रभूचरणी अर्पण असेल. ध्यानात आलं का तुमच्या? ही वृत्ती माझी आहे आणि ही तिने दिलेली वृत्ती आहे. मी कोण महान पुरुष नाही, काही नाही, साधा भोळा शिक्षक, वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. आलं का लक्षात? आणि तेच फक्त बोल माझ्या तोंडून बाहेर पडते, खरे बोल बाहेर पडते. मी म्हटलं मराठी बोलता येत नाही तुम्हाला, बोलून बघा बरं तुम्ही. मराठी कोण शुद्ध बोलतोय? अरे भाषण तुम्हाला मराठीमध्ये करता येत नाही, शुद्ध मराठीमध्ये भाषण करता येत नाही. अरे मला तुझा पेन दे रे. तुम्हाला वाटतं मी मराठी बोललो, बावळट कुठली. पेन हा मराठी शब्द आहे. पेनला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? हं? लेखणी म्हणतात, लेखणी. कोण बोलतोय असं? मला तुझी लेखणी दे रे. आणि असं म्हटलं तर समोरचं बा म्हणेल, अरे हे काय काय ते म्हणते रे. या संस्कृतीमध्ये आपण वाढलेली लोक, ध्यानात आलं का? आणि आपण जे गेलेच नाहीत म्हणून शब्द पांडित्य होऊ नका. त्या अक्षराचा भाव काय आहे, त्यांना काय भावाने म्हणायचं आहे. खून या शब्दाचा आता कोणतं खून लिहित आहे, कोणतं खून तुम्हाला म्हणायचं आहे याच्यावरती अवलंबून.
न न नळाचा म्हणताय का न न बाणाचा म्हणताय, इथनं सुरुवात आहे, लक्षात ठेवा. तर मी वरती थंबनेलमध्ये न न नळाचा टाकलाय, बाणाचा नाही टाकला. न न बाणाचा टाकला की ते खून, ती खून, हां तो शब्द आलाय बघा, ज्ञानेश्वरीमध्ये आलाय, वाचत असाल तर आलं का लक्षात? किती वेळा आलाय तो तुम्ही शोधा, तुमचं काम. मी एकदाच वाचली ज्ञानेश्वरी, आणखीन बी वाचन चालूच आहे, पण आणखीन माझी संपली नाही. आता गेली जवळजवळ मी अडोतीस एकोणचाळीस वर्ष मी ज्ञानेश्वरी वाचतोय, परंतु आणखी माझी संपलीच नाही. आणि तुम्ही आठ दिवसात पारायण करताय पूर्ण ज्ञानेश्वरीचं, खरं का नाही? म्हणून माझे शब्द जरा बोचतात, पुराव्यासह सांगतो असं म्हटलं. खून या शब्दाचा मराठी अर्थ अतिउत्कृष्ट वंश परंपरा, अतिउत्कृष्ट स्वभाव. खून या शब्दाला मराठीमध्ये समानार्थी शब्द आहे बिघडलेला. मग तुकाराम महाराज बिघडलेलेच होते ना, लक्षात आलं. समोरचे द्विजा लोक काय म्हणत होते त्यावेळचे, सगळे लोक बिघडवून टाकले, बिघडणे म्हणून म्हणतोय खून समानार्थी शब्द आहे त्याचा. आणि तुकाराम महाराजांचा खून झाला म्हणजे तुकाराम महाराजांनी काय केलं, समाज बिघडवला. आता माझ्या भाषेत थोडंसं सांगायचं म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी समाज बी घडविला. मी त्याचा अर्थ कसा घेतोय, बिघडविला, समाज बिघडविला असं तुम्ही बोलताय, पण मी असं म्हणतोय संत तुकाराम महाराजांनी समाज बी घडविला आणि म्हणून म्हणून समाजाला अधिकार दिला. समाजाचा जो पूर्वी वेद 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 करून नाचत होते, लक्षात आलं, आणि त्याच्यावर ठाम विश्वास ठेवून लोक वेड्यासारखे वागत होते, त्या लोकांना माझ्या तुकोबारायांनी काय केलं? घडवलं. घडवलं म्हणजे त्यांना खऱ्या स्वभावाची ओळख करून दिली, स्वची ओळख करून दिली. आणि म्हणून मी गेल्या वेळेला सांगितलंय, नव्हे नव्हे तू का राम आहेस हे पटवून दिलं. त्याच्यामुळं कुठली माकडं काय बोलतेत ह्याच्यावर नका ना विश्वास ठेवू. अगदी वारकरी संप्रदायातील लोकांना माझा अहो हे बा, जगद्गुरु तुकाराम तुकाराम महाराज काय म्हणत होते, तुम्ही देव आहात किंवा देव घ्या कोणी, देव घ्या कोणी आयता आला. बघा ते अभंग सगळे. मला इथं कीर्तन नाही करायचं. कीर्तनाला माझ्या चांगले हातभर दाढी वाढलेली असतात आणि माझ्या कीर्तनात सगळ्यांना मुभा असते, आडवं तिडवं काय बी विचारू करताय का कीर्तन असं? असं कीर्तन मी अभिमानाने नाही सांगत, अवलाद तुकोबारायांची भाव अक्षराच्या गाठी, एक एक अक्षर हे ब्रह्म मानणारी व्यक्ती नवे नवे परमार्थामध्ये मानावी. लक्षात आलं? आणि तरच कीर्तन. सत्य बोलतो, कडक बोलतो, तडक बोलतो. लोकांना ते आजकालच्या फार प्रसिद्ध कीर्तनकारांना ते पटत नाही, आवडत नाही. दोन तास कीर्तनामध्ये, एक म्हणजे मला दोन तास कीर्तन करताच येत नाही. माझे कीर्तन चालतात तीन साडेतीन तास, चार तास, अभंग पूर्ण सोडवल्याशिवाय मी कीर्तन सोडत नाही. पहिल्यापासून स्वभाव आहे माझा. त्याच्यामुळं डोक्याला हात लावून बसतात लोक, काय महाराज कुठला महाराज बोलवला, सगळ्याची आबरू काढायला लागला. माझ्याकडे भीडभाड नसते बाळानो, आणि मी खरं बोलतो. सांगितलं ना तुम्हाला. ह्याच्यापेक्षा मी आणखीन या शब्दाचे अर्थ डिटेल सांगू शकतो, पण का सांगू? विचारणाराचा अधिकार आहे का तेवढा? मी शब्द लागा तुम्हाला, किरोश हा शब्द ज्ञानेश्वरीमध्ये किती वेळा आलाय, अमृतानुभवमध्ये किती वेळा आलाय हे शोधायला सांगितलं तर एक जणाने आपलं किरकोळ उत्तर दिलं. भरपूर प्रयत्न केला तिने, खूप छान.
तो किर अर्थ सांगितला अलीकडच्या कीर्तनकारांना लागू पडणार, कारण अलीकड सर्व पोपटपंची चालू आहे. ध्यानात आलं का तुमच्या? आता पोपटपंची म्हणजे काय त्यात वेळ घालवू इच्छित नाही. लक्षात ठेवा, खून या शब्दाचा अर्थ ही कुठलीही भाषा तुम्ही डिक्शनरी उघडून चाळून बघा. ह्याचा इंग्लिशमध्ये जर सिमिलर वर्ड पाहिला बरं का, तर ह्याचा ॲग्रावेट, स्पॉइल्ड, स्पॉइल्ड असा उच्चार होतो. खून या शब्दाला अर्थ सांगतो. वंश परंपरा, मोठा अधिकारी माणूस, आलं का लक्षात, फार थोर व्यक्ती होती. आणि ही असणारी थोर व्यक्ती बरं का, ज्यांनी राज्य केलं आपल्यावरती त्यांना कळली, परंतु आपल्या महाराष्ट्रामधील माकडांना नाही कळली. कळलं का मी काय म्हणतो? बिना शेपटीच्या माकडांना नाही कळली. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा. चुकला असेल तर माफ करा. माझ्यापेक्षा खूप शहाणे लोक आहेत. माझ्या जसं बुद्धीला माझा जसा अर्थ आहे तसा मी सांगण्याचा प्रयत्न करा केला. ते सद्गुरुचरणी प्रभूचरणी अर्पण.